नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण परीक्षेतील चांगल्या यशासाठी काय करावे लागेल या घटकाच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. मागील व्हिडिओजमध्ये याबाबतची एक आपण सिरियल चालवली, त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची माहिती पाहिली आणि त्या माहितीच्या आधारे पुढील काही गोष्टी आपल्याला लक्षात घेणं अपेक्षित आहे. ज्यावेळेस आपण अभ्यासाला सुरुवात करतो त्यावेळेला त्या अभ्यासामध्ये कुठे त्रुटी आहेत हे आपल्याला समजून येत नाही, परंतु त्यासाठी स्वतःला विचार करणं सुद्धा गरजेचं असतं आणि तो विचार कोणत्या पातळीवर सुरू व्हावा, विद्यार्थी दशेमध्येच या सर्व गोष्टी कशा शिकून घ्याव्या याबाबतची माहिती घेणं आपलं आद्य कर्तव्य आहे. त्यासाठीच मागील सर्व व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे. त्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा, कमेंटच्या माध्यमातून तुमच्या अशाच पद्धतीच्या फीडबॅकची नोंद करा, म्हणजे नवनवीन पद्धतीच्या गोष्टी तुम्हाला देता येतील. विद्यार्थी मित्रांनो, आपण परीक्षा आली की अभ्यास सुरू करतो. बऱ्याच वेळेला त्या अभ्यासामध्ये उशीर झालेला असतो. तो उशीर न होण्यासाठी आपल्याला हा विचार करावा लागतो की आपण अभ्यासाची जी काही सुरुवात आहे ती सुरुवात कुठून करायची. त्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन गोष्टीवर ट्रेस दिलेला आहे. त्या दोन गोष्टी कोणत्या आहेत, तर सर्वप्रथम हे आपल्याला लक्षात घ्यायचं की आपला अभ्यास हा आपल्यालाच करावा लागणार आहे, हे लक्षात घ्या. कारण आपल्याला असं लक्षात पाहिजे की आपल्याला पुढे जायचं आहे, वेगवेगळ्या पद्धतीची माहिती घ्यायची, ज्ञान ग्रहण करायचं आहे. ज्यावेळेस आपल्याला ज्ञान ग्रहण करायचं किंवा शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला एक निश्चित यशापर्यंत पोहोचायचं आहे, त्यावेळेला आपला अभ्यास हा आपल्याला करावा लागेल. यासाठी कुठलाही पर्याय नाही. म्हणजे ज्यावेळेस आपण परीक्षेसाठी तयारी करत असतो, ही विद्यार्थी दशेमधलीच आपली तयारी असते, त्याच वेळेस हा मुद्दा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि आजच्या या चर्चेचा दुसरा जो काही मुद्दा आहे, आपली परीक्षा ही आपल्याला द्यायची आहे. मग जर आपल्याला द्यायची आहे तर आपल्यालाच अभ्यास करावा लागेल, आपल्यालाच तयारी करावी लागेल आणि आपल्यालाच प्रत्येक प्रश्नावर सोल्युशन सुद्धा काढावं लागेल. ज्यावेळेस आपण उत्तर लेखनाला बसत असतो किंवा उत्तर लेखनाची तयारी करून घेत असतो त्यावेळेला या गोष्टीवर विचार होणे गरजेचं आहे आणि हा विचार झाला की निश्चित आपण आपल्याला समाधानी समजतो आणि याच समाधानातून आपण आपल्या अपेक्षित यशापर्यंत सुद्धा जाऊन पोहोचत असतो. आजूबाजूची जी काही परिस्थिती असते त्या परिस्थितीला तर आपल्याला तोंड देणं हे क्रमपात्र असतं. म्हणजे आजचे जे काही दोन मुद्दे आहे की आपला अभ्यास आपल्याला करावा लागेल आणि आपली परीक्षा ही जर आपल्याला द्यायची आहे तर त्याच पद्धतीनं आपल्याला तयारी सुद्धा करावी लागेल. या दोन मुद्द्यांचा विचार हा आपण ज्यावेळेस प्रवेश घेत असतो कुठल्याही अभ्यासक्रमासाठी त्यावेळेला हे मुद्दे आपल्याला लक्षात पाहिजे आणि याच आधारे आपल्या अभ्यासाची सुरुवात सुद्धा करायला पाहिजे. म्हणजे परीक्षेतील अपेक्षित यशासाठी आपल्याला या दोन मुद्द्यांची गरज आहे, जे की आजच्या या चर्चेतून तुम्हाला लक्षात राहणं गरजेचं आहे. त्यासाठीच या संपूर्ण चॅनलचे व्हिडिओ पहा, त्याचबरोबर या चॅनलवर कनेक्ट राहा. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.